राष्ट्रवादीकडून आत्ताच नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवारी अर्ज भाऊसाहेब मोरे यांनी दाखल केलेला आहे. उषाताई तनपुरे आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये आत्ताच आपण नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आता मोठी संधी आपल्याला या ठिकाणी मिळाली आहे. निश्चित सध्या आपण उमेदवारी अर्ज दाखल केलाय, काय भावना आहे?
उमेदवारी अर्ज निश्चित दाखल केला. माननीय माजी खासदार बापूसाहेब तनपुरे, डॉक्टर उषाताई तनपुरे, श्री अरुणसाहेब तनपुरे, प्राजक्तदादा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे नगराध्यक्षपदाचा.
काय आपली ओळख आहे? आता या निवडणुकीला आपण सामोरं जात आहात, पूर्वी आपली ओळख काय?
मी विद्यामंदिर प्रशालामध्ये एक 24/6/97 पासून सेवेमध्ये आहे. तसं माझा जन्म राहुरीचाच. मी राहुरीचा, म्हणजे जन्म राहुरीतला असल्यामुळं राहुरीचाच नागरिक, त्याच्यामुळं राहुरी ही संपूर्ण राहुरी माझीच आहे.
सामाजिक क्षेत्रात आता आपल्याला काम करण्याची संधी मिळते, काय वाटतं?
निश्चितच चांगली संधी आहे. जास्तीत जास्त विकासाच्या सोयी सुविधा समाजापर्यंत, सर्व प्रकारच्या समाजापर्यंत पोहोचवण्याचा माझा निश्चितच मानस राहील आणि या सर्वांच्या सर्वांगीण, लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी मी निश्चितच प्रयत्न करेन.
आता नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलाय, आता नगराध्यक्ष संधी मिळाली तर असं विजन काय असणार आहे, पहिलं काम काय असणार आहे आपल्या?
आता राहुरी शहर हे एक मॉडेल सिटी किंवा राहुरी शहरातील ज्या ज्या काही अडीअडचणी असतील, लोकांच्या समस्या असतील, त्या संपूर्ण समस्या 100% कशा पूर्ण होतील त्याच्याकडं मी निश्चितपणे लक्ष देईन. नुसतं लक्ष नाही तर स्वतः त्या ठिकाणी कोणतेही वेळ असो, रात्र असो, दिवस असो द्या, त्या ठिकाणी जाऊन समक्ष मी निश्चित त्या गोष्टींची खात्री करील आणि सर्व वॉर्डांमधील ज्या ज्या नागरिकांच्या समस्या असतील त्या त्या ठिकाणी मी निश्चित उभा राहील. वेळ प्रसंगी वाटलं तर मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी काम करू शकतो असं.
एकंदरीत जर बघितलं तर आता 4.5 वर्षाच्या काळात जे प्रशासक होतं, या प्रशासकीय काळामध्ये जे राहुरी शहरातील अंतर्गत जे रस्ते आहेत त्या रस्त्यांची मोठी दुरावस्था झाली आहे. तर यावर असं काही विजन असणार आहे की ज्यावेळेस आपण आता नगराध्यक्ष व कार्यकारी मंडळ या ठिकाणी स्थापन झाल्यानंतर असं काही आहे का?
नवीन कार्यकारी मंडळ स्थापन झाल्यानंतर त्यांच्या मीटिंगमध्ये संपूर्ण त्या गोष्टींची चर्चा करून त्यावरती माननीय प्राजक्तदादा तनपुरे, माननीय डॉक्टर उषाताई तनपुरे, श्री अरुणसाहेब तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरीतील संपूर्ण रस्त्यांचं जे विजन आहे, रस्ते जे आता सध्या अवस्था आहे, अवस्था म्हटल्यानंतर ते मध्ये गटरींचं काम चालू होतं.
तर निश्चित चांगले करण्याचा प्रयत्न राहील. स्वच्छ रस्ते, गटारी वगैरे सगळं स्वच्छ करण्याचा निश्चित प्रयत्न राहील.
तसं बघितलं तर कुठलाही राजकीय वारसा तुम्हाला नाही. आता मतदारांपर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. मतदारांकडे गेल्यानंतर आपण कशा पद्धतीने मतदारांसमोर जाणार आहात, काय मनामध्ये आहे?
फक्त राहुरी शहराचा संपूर्ण विकास, मग आपले रस्ते असतील, वृक्षारोपण असेल, विद्यार्थ्यांसाठी खेळण्यासाठी गार्डन असेल. ऑलरेडी प्राजक्त दादा यांनी राहुरी कोर्ट शेजारी जे गार्डन वगैरे तयार केलेलं आहे, निश्चितच आणखी त्याला त्या गार्डन सारखेच इतर गार्डन करण्याचा प्रयत्न मी निश्चित करेल.
नक्कीच कुठलाही राजकीय वारसा नसलेले शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे भाऊसाहेब मोरे यांना राष्ट्रवादीकडून नगर अध्यक्ष पदासाठी या ठिकाणी उमेदवारी अर्ज त्यांचा दाखल झालाय. जर त्यांना संधी मिळाली तर कुठलाही विरोध न करता, कुठलाही टीका टिप्पणी न करता केवळ विकासाच्या मुद्द्यावर आपण जनतेला सामोरं जाऊ असं यावेळी त्यांनी आपल्याला बोलताना सांगितलंय. कॅमेरामॅन राजेंद्र आढावसह गोविंद फुनगे, S9 media, Rahuri.
आज राहुरी नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीकरता आमच्या पक्षाकडून श्री भाऊसाहेब मोरे सर यांचा उमेदवारी अर्ज आम्ही आता दाखल करण्यासाठी निघालेलो आहोत. आज गावातल्या देवदेवतांचे दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन आम्ही आता अर्ज भरायला चाललेलो आहोत. मोरे सरांची या शहरातल्या सर्वात मोठ्या अशा विद्यामंदिर प्रशालामध्ये 28 वर्ष माध्यमिक शिक्षक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि या शहरातल्या कित्येक विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं पवित्र काम त्यांनी गेले कित्येक वर्ष केलेलं आहे. एक उच्च शिक्षित, कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेलं आणि <clears throat> सर्वांना हवं हवंसं वाटणारं, जमिनीवर पाय असणारं नेतृत्व आम्ही राहुरी शहराला सरांच्या माध्यमातून देऊ इच्छितो. मला खात्री आहे की या राहुरी शहरातले सुजाण नागरिक सरांसारख्या स्वच्छ प्रतिमेचा, अभ्यासू, सुशिक्षित आणि विकासाचं काहीतरी विजन असलेला <clears throat> आमचे उमेदवार हे राहुरी शहराचा पुढच्या 5 वर्षामध्ये निश्चितपणे विकासाची गंगा पुढे घेऊन जाण्याचं काम करतील याची मला खात्री आहे. शहरातील सर्वांचा, सर्व घटकांचा विचार करून <clears throat> एक शिक्षक नेतृत्व आम्ही या ठिकाणी देत आहोत. मला खात्री आहे की त्यांचं असलेलं शिक्षण, त्यांचं असलेलं विजन, त्यांचे असलेली जमिनीवर पाय ठेवून काम करण्याची प्रवृत्ती, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची प्रवृत्ती, नम्रता, आदरपणा हे सगळे गुण निश्चितपणे या शहराच्या नगराध्यक्षपदासाठी काम करणारे जे काय गुण या शहरातल्या नागरिकांना अपेक्षित आहेत ते निश्चितपणे त्यांच्याकडे आहेत आणि म्हणून पुढची 5 वर्ष शहराच्या विकासासाठी ते झोकून देऊन काम करतील याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका मला नाही.